श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे सहासष्ट, स्वतः येऊनी मार्ग दाविती. जय गजानन. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचे अनुभव ऐकायला, वाचायला गजानन महाराज भक्तांना अगदी मनापासून आवडतं. आणि का नाही आवडणार? कारण त्या अनुभवांमधून आपले महाराज आहेत ही जाणीव मनाला सुखावून जाते, एक आधार वाटतो. अगदी याच भावनेतून मी श्री गजानन अनुभव पुस्तकाचं वाचन केलं तेव्हा मनात भक्तिभाव तर वाढलाच, पण मला एक जाणवलं की एकोणीसशे साठपासून तर अगदी अलीकडील काळापर्यंतचे अनुभव यात आहेत. अर्थात साठ वर्षांच्या प्रदीर्घ काळात सातत्याने महाराजांचे भक्त हे अनुभव अनुभवत आहेत. अनुभव आधीचा असो की अलीकडला असो, तो मनाला सारखाच आनंद देऊन जातो. असाच एक माझ्या स्मृतिपटलावर कोरल्या गेलेला अनुभव मी आज येथे सांगणार आहे. मी माधुरी गणेश आरोंदेकर. खरं तर हा अनुभव म्हणजे माझ्या सासूबाईंना गजानन महाराजांची आलेली प्रचिती आहे. मी त्याची साक्षीदार आहे. तो अनुभव सासूबाईंसोबत मी स्वतः अनुभवला. पण त्यापूर्वी गजानन महाराज मला कसे माहीत? अर्थातच माझ्या सासूबाईंमुळे. माझ्या सासूबाईंना गजानन महाराज कसे माहिती? कुणी सांगितले? सांगू? स्वतः श्री गजानन महाराजांनीच. आमचं वास्तव्य भोपाळ, मध्य प्रदेश येथील. सासूबाई शिक्षिका होत्या. शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय बौरागड भोपाळ या शाळेत त्या शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. एक दिवस त्या शाळेतून घरी आल्या तेव्हा घरासमोर झाडाखाली एक गृहस्थ उभे दिसलेत. त्यांना वाटलं कोणी गरजू दिसतोय म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांचं लक्ष तिकडे गेलं. तेव्हा त्या गृहस्थांनी स्मितहास्य करून सासूबाईंना अचानक प्रश्न केला, शेगावचे गजानन महाराज माहिती आहेत का? सासूबाईंनी हे नाव प्रथमच तेव्हा ऐकलं. साहजिकच त्या म्हणाल्या, नाही, मला याविषयी काहीच कल्पना नाही. त्यावर पुन्हा स्मितहास्य करून ते एक वाक्य बोलले, ठीक आहे, साखर कमी खात जा, आणि असं म्हणून निघून गेलेत. तो सर्व प्रकार सासूबाईंना विचित्र वाटला. एखाद दुसरा दिवस मध्ये गेला असेल. सासूबाईंचं त्यांच्या मैत्रिणीकडे जाणं झालं. यमुना नानी वडेकर त्यांचं नाव. डोक्यात तो विषय होताच. सासूबाईंनी शेगाव आणि गजानन महाराज याविषयी मैत्रिणीला विचारलं. त्यांना गजानन महाराज माहिती होते.
तिला गजानन विजय ग्रंथही ठाऊक होता. ती खूप भरभरून महाराजांविषयी बोलली आणि सासूबाईंचा हात धरून देवघराकडे घेऊन गेली. महाराजांचा फोटो पाहून सासूबाई उद्गारल्या, अगं हेच आले होते त्या दुपारी, हेच माझ्यासोबत बोलले. झालं, तोच शुभारंभ ठरला आणि सासूबाई गजानन महाराजांच्या उपासक झाल्यात. अर्थातच पुढे घरात परीक्षेचा क्षण आला, काही कठीण प्रसंग उद्भवला की गजानन महाराज की जय, धाव रे गजानना हे समीकरण झालं. एकदा माझ्या मिस्टरांची तब्येत बिघडली. त्यांनी काहीही खाल्लं की लगेच उलटी व्हायची, अगदी पाणीसुद्धा पोटात टिकेना. त्यामुळे ते रोड होत चाललेले. त्यांना कमालीचा अशक्तपणा जाणवू लागला. बरेच उपाय झालेत, डॉक्टर झालेत, निदानच होत नव्हतं. अशात एका डॉक्टरांनी अल्सर असल्याचं निदान करून लोणी खायला द्या असा सल्ला दिला. माझे सासरे आमच्या नेहमीच्या दुकानात, अर्थात जिथून आम्ही तूप आणायचो तिथे लोणी आणायला गेलेत. तेव्हा दुकानदारानं विचारलं, तुम्ही नेहमीच तूप नेता, आज लोणी कसं काय? त्यावर सासऱ्यांनी उलटी प्रकरण विशद केलं. त्यावर दुकानदार बोलला, पोटातील वायुगोळा खाली सरकला की जुलाब होतात आणि वर सरकला की उलट्या. कुणी वायुगोळा जागी बसवणारा असेल तर त्याच्याकडे घेऊन जा. सुचवलेला उपाय ठीक होता, पण अशी योग्य व्यक्ती मिळणार कुठे? मग काय, सासूबाईंनी गजानन महाराजांना साकडं घातलं. मुलाच्या तब्येतीसाठी महाराजांना विनवणी केली. महाराज धावा, तब्येत नाजूक आहे, तुम्हीच मार्गदर्शन करा. त्या रात्री गजानन महाराज स्वप्नात आलेत. आमच्या घराजवळ एक मेहरुणकर आजी राहायच्या. गजानन महाराजांनी त्या आजींचा चेहरा स्वप्नात स्पष्टपणे दाखवून त्यांच्याकडे बोट दाखवून दिशादर्शन केलं. महाराजांनी दाखविलेली दिशा. त्यामुळेच आत्मविश्वासाने आम्ही मिस्टरांना घेऊन मेहरुणकर आजींकडे गेलो. आजींकडे भिंतीवर गजानन महाराजांचा फोटो पाहून जीवात जीव आला. आजींना वायुगोळाविषयी विचारपूस करताच आजी उद्गारल्यात, अहो करते करविते स्वामी भले श्री गजानन महाराज. लगेच उपचार सुरू. त्यांनी तेल मॉलिश करून पोटाला चोळलं, पोटाला पट्टी बांधून महाराजांना हात जोडले. त्यांचा आत्मविश्वास आणि महाराजांवरील विश्वास दांडगा होता. त्यांनी लगेचच महाराजांचं स्मरण करीत मिस्टरांना एक बिस्किट खायला दिलं. मिस्टर भीतीपोटी बिस्किट घेईनात. त्यावर आजी बोलल्या, अरे खा, काही होणार नाही. मिस्टरांनी हिम्मत करून बिस्किट खाल्लं आणि गजानन महाराजांनी केलेला दिशानिर्देश अगदी योग्य होता हे लक्षात आलं. बिस्किट पचलं, उलटी थांबली, रोग पळाला.
मेहरुणकर आजींनी फोटोसमोर हात जोडून जयघोष केला. आम्हीही त्यांच्या आवाजात आवाज मिळवून साथ दिली आणि खोलीत एकच निनाद झाला, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ माधुरी गणेश आरोंदेकर, भोपाळ ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.